नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर आज आपण पाहणार आहोत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा वियोग का झाला होता या मागची देवी लक्ष्मीची स्वयंवराची अनोखी कहाणी तर चला मग व्हिडिओला सुरू करूया या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि सोबतच्याच सुद्धा प्रेस कराल जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील शुक्रवारच्या सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते अशी मान्यता आहे की शुक्रवारी विधिवत पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांवर पैशांचा पाऊस करते घरात सुख शांती आणि समृद्धी बनवून ठेवण्यासाठी भाविक शुक्रवाराच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात अशी मान्यता आहे की लक्ष्मीची पूजा केल्याने पैशाची कधी कमतरता भासत नाही धर्मग्रंथांमध्ये लक्ष्मीला धनसमृद्धीची देवी मानली जाते यांना भगवान विष्णूंची पत्नी आणि आदिशक्तीही म्हटलं जातं धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय करतात पण काय तुम्हाला देवी लक्ष्मी आणि प्रभू नारायणाच्या विवाहाची ही अनोखी कथा माहिती आहे चला मग जाणून घेऊया पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मीचे स्वयंवर आयोजित करण्यात आलं होतं पण देवी लक्ष्मीने आधीच आपल्या मनाचं नारायणाला स्थान दिलं होतं देवी लक्ष्मीने नारायणाला आपला पती म्हणून निवडलं होतं पण नारद देखील लक्ष्मीसोबत विवाह करण्यास इच्छुक होते तेव्हा नारदाने विचार केला की त्यांना हरीच्या रूपात पाहून देवी लक्ष्मी त्यांचं वरण करतील तेव्हा नारद हे भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांनी हरिप्रमाणे सुंदर रूप मागितलं प्रभू नारायणाने त्यांची ही इच्छा पूर्ण करत त्यांना हरिरूप दिलं हरिरूपात नारद जेव्हा राजकुमारी लक्ष्मीच्या स्वयंवरात पोचले तेव्हा त्यांना विश्वास होता की राजकुमारी लक्ष्मी त्यांच्याच गळ्यात वरमाला घालेल पण असं झालं नाही राजकुमारीने नारद यांच्या गळ्यात नाही तर नारायणाच्या गळ्यात वरमाला घातली त्यानंतर नारदजी तेथून निराश होऊन परतत होते तेव्हा त्यांनी रस्त्यात एका जलाशयात स्वतःचा चेहरा पाहिला आपला चेहरा पाहून नारद हैराण झाले कारण त्यांचा चेहरा माकडासारखा दिसत होता हरीचे दोन अर्थ हरीचा एक अर्थ विष्णू होतो तर एक अर्थ माकड होतो भगवान विष्णूने नारदाला माकडाचं रूप दिलं नारद यांना कळालं की भगवान विष्णूने त्यांच्यासोबत कपट केला त्यामुळे नारद अत्यंत क्रोधित झाले नारदांनी थेट वैकुंठ गाठलं आणि आक्रमक होऊन नारायणाला श्राप दिला की तुम्हाला मनुष्य रूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल ज्याप्रकारे मला स्त्री वियोग सहन करावा लागला त्याचप्रकारे तुम्हालाही पत्नी वियोग सहन करावा लागेल त्यामुळे प्रभू राम आणि सीतेच्या रूपात घेऊन नारायण आणि देवी लक्ष्मीला वियोग सहन करावा लागत होता कहाणी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या हसा आणि हसवत रहा नेहमी आनंदी रहा, धन्यवाद